नमस्कार प्रेक्षक हो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की तिलोत्तमा सावलीला घरात घ्यायला तयार झालेली असते, परंतु ती सावलीला एक अट घालते की म्हणते की तू या घरामध्ये फक्त तुझं तोंड मला दाखवायचं नाही आणि तुला कधीही सुनेचा मान मिळणार नाही, सारंगच्या मनात तर तुला अजिबात कधीच जागा मिळणार नाही. तेवढ्यात चंद्रकांत म्हणतो की आपण सावलीचा गृहप्रवेश करून घेऊया. तिलोत्तमा म्हणते, इथे मी काही आनंदाने हिला आत घ्यायला तयार झालेली नाही, माझा नाईलाज आहे म्हणून मी हिला आत घेत आहे, तुम्हाला जे काही हवं आहे ते करा, असं म्हणून तिलोत्तमा तिथून निघून जाते. पुढे अमृता आणि चंद्रकांत मिळून सावलीचा गृहप्रवेश करतात. चंद्रकांत सावलीला समजावतो आणि म्हणतो की तू विठ्ठलाची सावली आहेस, तुझी विठ्ठलावर खूप भक्ती आहे, ती तुझ्या डोळ्यामध्ये दिसतेच आणि आज तुझा विठ्ठल इथं तुझ्यासोबत नाही आहे, पण एक ना एक दिवस तुझा विठ्ठल तुझ्यासोबत नक्की येईल, तर थोडीशी संयमाने राहा, असं म्हणल्याबरोबर सावली चंद्रकांतच्या पाया पडते आणि अमृताच्या आणि घरातल्या देवांचा सुद्धा सर्वांचा आशीर्वाद घेते. इकडे जयंती घरातल्या सर्वांना हिनवत असते की तुम्हाला सावलीच्या घरच्यांचं आमंत्रण आलेलं नाही आणि तुम्ही कुठं पूजेला जायला निघालात. तेवढ्यात नील सखदेवला फोन करून सांगतो की आज आमच्याकडं पूजा आहे, तुम्ही सर्व अवश्य या. हे ऐकून तर घरातल्या सर्वांना प्रचंड आनंद होतो. इकडे अमृता सावलीला एक साडी देते आणि म्हणते की सावली, तू ही साडी पूजेला घाल आणि पूजेला बस. सगळेजण पूजेसाठी तयार होऊन आलेले असतात, परंतु सारंग मात्र आवरून रेडी झालेला आहे, पण त्याने पूजेला येण्यास नकार दिलेला असतो. हे ऐकून घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसतो. तिलोत्तमा चंद्रकांतला पाठवते आणि म्हणते की सारंगला खाली घेऊन या, कारण की पूजेमध्ये सर्व मीडियावाले हजर असतात आणि त्यांच्या छोट्याशा चुकीची शिक्षा त्यांच्या कॉस्मेटिकच्या बिझनेसला होऊ नये यासाठी तिलोत्तमाचा हा खटाटोप सुरू असतो. काय सारंग येईल का पूजेला हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.